श्लोक 7. यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोग मसक्तः स विशिष्यते. अर्थ, अर्जुना, जो पुरुष मनाने इंद्रियांचा संयम करून आसक्तिरहित होऊन कर्मेंद्रियांनी कर्मानुष्ठान करतो तो श्रेष्ठ आहे. विवरण. ज्ञानमार्गात कर्मविचार पुन्हा पुन्हा सांगितला जातो, तो म्हणजे की कर्माने बंधन प्राप्त होते, पण कर्मबंधन टाळायचे असेल तर या श्लोकात खालीलप्रमाणे विचार भगवंतांनी सांगितला आहे. यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्य. मनसा म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार असा व्यापक अर्थ आहे. मनाने इंद्रियांना वश करण्यासाठी विवेकबुद्धी हवी. मन आणि बुद्धी यांच्याशी स्वचा काहीही संबंध नाही असा अनुभव घेणे. मनाने इंद्रियांचा संयम केला तर इंद्रियांना स्वतःचा हट्ट शिल्लकच राहत नाही. मग मन सांगेल त्याप्रमाणे ते वर्तन करतात. इंद्रियांचे ठिकाणी माझेपणाचा संपूर्ण अभाव झाल्यास ती आपल्याला वश होतात. इंद्रियांना वश करणे फार महत्त्वाचे आहे. शिवाय शास्त्रमर्यादेनुसार नियमन करणे, निषिद्ध वाईट कर्मापासून त्यांना परावृत्त करणे व विहित कर्तव्य कर्म करण्यास प्रवृत्त करणे याप्रमाणे नियमन केल्यास ती आपोआप संयमित सुद्धा होतात. प्रत्येकाची कर्म करताना कर्मात व कर्मफलात आसक्ती असते, त्यामुळेच दोष निर्माण होतो. म्हणून कर्माचा त्याग न करता आसक्तीचा त्याग करावा असे भगवंत सांगत आहेत. साधक जेव्हा शरीर, इंद्रिय, मन आणि बुद्धीला माझे किंवा माझ्यासाठी असे न समजता केवळ तत्परतेने कर्तव्य कर्माचे आचरण करू लागेल तर तो आसक्तीरहित होतो. केवळ दुसऱ्याचे हितासाठी कर्म केले तर फलासक्ती आपोआपच नष्ट होते. गीतेमध्ये भगवंतांनी स्वतःसाठी योग आणि कर्म मात्र दुसऱ्याचे हितासाठी करावे असे सांगितले आहे. आणि भगवान श्रीकृष्णाचे जर स्वतःचे आयुष्य आपण पाहिले, त्याचा जीवनाचा आढावा घेतला तर त्यांनी अशाच गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी कुठलंही काम स्वतःसाठी कधीच केलेले नाही. म्हणूनच अर्जुन ज्याला घोर पापकर्म समजत आहे ते युद्ध तो स्वतःसाठी करीत आहे असे मानल्यामुळे त्या युद्धातील मनुष्यवधाचे पाप लागेल असे तो सारखे म्हणतो आहे. पण युद्ध हे एक कर्तव्य कर्म आहे व ते संपूर्ण समाजाचे हितासाठी, धर्माचे रक्षणासाठी आणि उद्धारासाठी आहे असे भगवंताचे म्हणणे आहे. युद्ध दुसऱ्यांसाठी आहे, त्याने अनेकांचे हित साध्य होणार आहे. त्यामुळे ते घोर पापकर्म नसल्याचा निर्वाळा भगवंत त्याला देत आहेत.
कर्मेंद्रिय म्हणजे 5 कर्मेंद्रिय व 5 ज्ञानेंद्रिय. यामध्ये हात, पाय, शिश्न, गुद व जीभ ही 5 कर्मेंद्रिय आहेत, तर डोळे, कान, नाक, त्वचा, रसना ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. कर्म करताना योगाचे आचरण करायचे आहे. त्यासाठी ही सर्व कर्मे मी माझ्यासाठी करीत आहे असा अहंभाव मनात ठेवू नये. तर ही सर्व कर्मे परमात्म्याने मला नेमून दिलेली आहेत आणि ही मी त्याच्यासाठी उपयोगात आणणार आहे, हा भाव मनात असेल तर कर्मयोग साधतो. योग म्हणजे समत्व, परमेश्वराशी एकरूप होऊन प्रत्येक कर्म करणे, त्याबद्दल किंवा त्याचे परिणामाचे सुखदुःख न मानणे. परमात्मा म्हणजेच विराट रूपी समाज पुरुष आहे, पण आपल्या हे लक्षात येत नाही. प्रत्येकजण स्वतःचे स्वार्थासाठी, स्वतःचे मोठेपणासाठीच कार्यरत असतो. स्वतःपुढे त्यांना समाजहित, मानवधर्म, राष्ट्रधर्म याचा विसर पडतो. म्हणून कर्मेंद्रियांनी कर्मयोग आचरत असताना असक्त राहावयास हवे. असक्त शब्दात संग हा मूळ शब्द आहे. लगन किंवा जवळीक ती सुद्धा ममत्वाची म्हणजे माझेपणाची असणे म्हणजेच संग. कर्मात संग न करणे म्हणजे त्यात गुंतून न पडणे. कर्म करताना मनाने अलिप्तता ठेवायची. संग याचा अर्थ मन इंद्रियांच्या व त्यांच्या विषयात अंकित असणे, आणि ही स्थिती फार वाईट असते. म्हणून संग किंवा आसक्ती नकोच. कर्म दुसऱ्याचे हितासाठी केले की कर्मयोग होतो. म्हणून ज्याचे मनात स्वतःचे कल्याणाची इच्छा असेल त्याने प्राप्त परिस्थितीचा सदुपयोग करावा. अर्जुनाने त्याचे कल्याण कशात आहे ते सांग असे भगवंताला विनवले होते आणि म्हणूनच भगवंत त्याला सांगतायत की प्राप्त परिस्थितीत युद्धाचे कर्तव्य कर्म केलेस तर त्यात तुझे नक्कीच हित आहे. ज्याला स्वतःचे ऐवजी विश्वाचे म्हणजे समाजाचे, प्राणीमात्रांचे कल्याण व्हावे असे वाटत असेल त्यांनी अनेक नवनवीन कार्यांचा आरंभ करावा. ज्याप्रमाणे समर्थांनी चिंता करतो विश्वाची म्हणून समाज जागृतीचे कार्य केले, असे कार्य करताना स्वतःचा स्वार्थ नको, त्यात आसक्तीही नको. कर्माचा अहंकार म्हणजे मी केले ही भावना सुद्धा नको. जे फलाच्या आसक्तीचा त्याग करून केवळ प्राणीमात्रांचे हितासाठी म्हणजे सर्व भूत हिते रतः याप्रमाणे वागतो त्याला आपोआपच असंगता येते. असा कर्मयोगी श्रेष्ठ असतो. दुसऱ्याचे सुखाने सुखी व्हावे, दुःखितांचे अश्रू करुणामय होऊन पुसावे आणि असा पुरुष कर्मयोगाचाच अधिकारी असतो. तोच विशेष श्रेष्ठ मनुष्य होय. थोडक्यात हे विशेष श्रेष्ठत्व पुढील गोष्टींनी प्राप्त होते. मनाने व इंद्रियांचा संयम करून आसक्तीरहित होऊन कर्मयोगाचे आचरण करावे. इथे थांबूया.